नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story मराठीत रेसिपीत तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त अशी झणझणीत कोल्हापुरी मिसळ बनवणार आहे. हे बघा, इकडे त्यासाठी मटकी घेतलेली आहे. मटकी आपण थोडीशी कढीपत्ता आणि लसूण टाकून परतून ह्याची मिठाची मटकी आपण बनवून घेणार आहे. थोडीशी हळद टाकून मटकी वाटाणा मस्तपैकी असा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे मीठ वगैरे टाकून. मटकी शिजवून टाकलेली आहे. आपण आता घेणार आहे वाटणासाठी खोबरं, कांदा आणि लसूण घेणार आहे. आणि ही मिसळ आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, जशी कोल्हापुरी झणझणी मिसळ असती. आता हे कांदा आपण फोडून घेणार आहे आणि मस्त असा हा कांदा आपल्याला गॅसवर छान मस्त भाजून घ्यायचा आहे खरपूस. कांदा घेतलेला आहे आणि वल्लं खोबरं घेतलेलं आहे, थोडं तुम्ही वाळं टाकलं तरी चालेल. आणि एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे. तर हे बघा, हे कांदा छान मस्त असा आपल्याला खरपूस एकदम छानपैकी आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचा आहे. कांदा, खोबरं आणि लसूण हे सगळ्या गोष्टी आपल्याला गॅसवरच मस्त भाजून घ्यायच्या आहेत खरपूस. बघू शकता छान मस्त असा हे कांदा आपण एकदम थोडासा काळसर होईपर्यंत हे कांदा भाजून घेणार आहे. कांदा फोडून घेतल्यामुळं आतून सुद्धा कांदा छान भाजला जातो. हे बघा, छान असा कांदा भाजून झालेला आहे आणि खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे आपलं. बघू शकता, हे बघा खोबरं पण मी मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आपण सगळं जर गॅसवर असं भाजून घेतलं ना तर आपल्या भाजीची कुठल्या जरी भाजीला मटणची भाजी बनवली तरी असं भाजल्यावर ह्याची चव वेगळीच येते. आज आपण बनवणार आहे मस्त अशी कोल्हापुरी मिसळ बनवणार आहे. त्यासाठी बघा आता लसूणसुद्धा आपण असाच ह्याच्यावर भाजून घेणार आहे, कारण लसूण खोबरं इथं भाजल्यामुळं आपल्याला मसाल्यात जास्त का भाजायची गरजसुद्धा पडणार नाहीये. बघा छान मस्त लसूण पण आपण खोबरं वल्लं भाजलं, तुम्ही वाळलं घेतलं तरी चालतं, वाळलं खोबरं टाकलं तरी छान लागतं, पण वल्या खोबऱ्याचं छान मस्त असं दूध भाजलं ना गॅसवर त्याची चवच वेगळी बदलती. त्यासाठी घेतलेलं आहे मी वल्लं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला जे आवडेल तुम्ही ते टाकू शकता. हो का, लसूणसुद्धा छान खरपूस भाजून घेतलेला आहे गॅसवर आपण. अशा प्रकारे जर मिसळ बनवली तर मस्त असं आपली मिसळची चवच वेगळी येते.
खोबरं वगैरे भाजून झालेलं आहे. बघा आता आपली मटकीसुद्धा इकडं आपण टाकलेली शिजलेली आहे चांगली मस्त असा छान पिवळा रसा झालेला आहे मटकीचा. आणि मटकी कधीच अशी सुवेगळी टाकायची नाही आहे भाजीत. अशी जर तुम्ही शिजवून मटकी टाकला ना आपल्या मिसळला एकदम मस्त अशी चव वेगळीच येते. हॉटेल वगैरे वगैरे हे अशाच आपल्याला वाटीमध्ये देतात मटकी वगैरे, तशा प्रकारे ही आजची मिसळ होणार आहे. बघा मटकी छान मस्त मऊ शिजलेली आहे. आता एवढी जास्त पण आपल्याला मटकी शिजवायची नाही आहे, फक्त थोडीशी आपल्याला ही करून घ्यायची आहे. आणि बाकीची मटकी आपली मिसळमध्ये गेल्यानंतर थोडीशी शिजती आणि जास्त मिसळमध्ये मटकी शिजलेली नसती, अर्धी कच्ची शिजलेली असती. आता हे बघा हे सगळं घेतलेलं आहे आपण. थोडासा कांदा आपण खोबरं काळं झालेलं आहे ते थोडंसं पुसून घेणार आहे. लसूण वगैरे आपण थोडं करपटपणा वर असतो भाजलेला. हो का, थोडं थोडं आपण खोबरंसुद्धा असंच पुसून घेणार आहे कपड्याने एका, कारण ते कापलं आपलं भाजलेलं थोडंसं काळसर असतं म्हणून म्हणलं वरचं वरचं पुसून घ्यायचं. बघू शकता किती छान मस्त असं खरपूस हे खोबरं भाजलं गेलेलं आहे आपलं. बघा सगळं अद्रक घेतलेलं आहे, खोबरं, लसूण आणि कांदा हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि एक टमॅटो घेतलेला आहे. ते आता आपण खोबरं सगळं पातळ छान कापून घेणार आहे वाटण्यासाठी. हो का, मऊ झालेलं आहे खोबरं भाजल्यामुळे एकदम छान सॉफ्ट खोबरं झालेलं आहे. तर हे खोबरं भाजून झालं, कापून झालेलं आहे आपलं टाकायसाठी. आता हे कांदासुद्धा आपल्याला तसाच बारीक कापून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपण असाच कापून घेणार आहे. बारीक पातळ कापून घेतलं ना म्हणजे मिक्सरमध्ये आपल्या लवकर छान बारीक होईल. कांदा कापून झालेला आहे आपल्याला. अद्रक पण बारीक कापून घेऊया आणि लसणाच्या आपण थोडंसं बोडू शेंडा काढून त्याच्या पाकळ्या करून घेणार आहे. अद्रक पण छान छोटे छोटे बारीक काप करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या मिक्सरमध्ये छान मस्त असं बारीक ही वाटण वाटलं जाईल. का वाटण सगळं झालेलं आहे वाटून. आता आपण घेणार आहे फोडणीसाठी टमॅटो. आपण टमॅटो वाटणात घालणार नाहीये, आपण असाच टमॅटो मोठा मोठा मिसळमध्ये टाकणार आहे, कारण ते टोमॅटो छान लागतो आणि दिसाय पण छान दिसतो आपल्या मिसळमध्ये, म्हणून हे टमॅटो आपण मोठा कापून घेतलेला आहे. तर हा टमॅटो आपण फोडणीला टाकणार आहे. छान बारीक बारीक घेतलेला आहे कापून आपण. तर सगळे खोबरं व टमॅटो वगैरे कापून झालेला आहे आणि वाटणाची पण सगळी तयारी झालेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये आपण ही सगळं खोबरं, कांदा, अद्रक, लसूण ही भाजलेलं होतं ती छान वाटून घेणार आहे. बारीक एकदम मस्त अशी पेस्ट बनवून घेणार आहे आपण.
सगळं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं मसाल्यात काही जास्त तळायची गरज नाही आहे. हे का बघू शकता, मस्त अशी छान पेस्ट बनवून घेतलेली आहे आपण कांदा खोबऱ्याची. एकदम छान बारीक वाटून झालेलं आहे. हे बघा, एकदम मऊ छान एकदम चांगलं वाटण केलेलं आहे बारीक. आता आपण घेणार आहे मस्तपैकी वाटण तर झालेलं आहे वाटून, आता घेणार आहे आपण फोडणी टाकायला. ह्यात टाकलेला आहे थोडासा तेल आणि कढीपत्ता टाकलेला आहे मी. आता घेणार आहे मसाला टाकून, आपला भाजलेला मसाला. आणि ही मसाला चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तसा मसाला आपल्या ह्याच्यावर भाजलेलाच होता आपण, पण परत एकदा आपल्याला छान मस्त खरपूस मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला छान भाजलेला आहे. त्यात वापरलेली आहे आपण लाल मिरची, मस्त असा कट येण्यासाठी वापरलेली काश्मीरी लाल मिरची. आणि हा मिसळ मसाला आहे आपला. एक 2 चमचे मी लाल मिरची टाकलेली आहे, ही 1 चमचाभर मिसळ मसाला टाकलेला आहे. हे मसाले बी छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता टोमॅटो टाकून घेतलेला आहे आपण. टोमॅटोला पण चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि मीठ टाकलेलं आहे थोडंसं, 1 चमचाभर मीठ टाकले, कारण टोमॅटो छान विरघळला जाईल आपला मिसळमध्ये. आणि ही मस्त अशी छानशी मिसळ होण्यासाठी सगळं वाटण व्यवस्थित वाटून झालं ना, मग मस्त मिसळ आपली एकदम मस्त लागते, वाटणामुळं छान लागते. हा बघा, टोमॅटो वगैरे झालेला आहे, सगळं मसाले भाजून झालेले आहेत. मसाला आपला तेल सोडायला लागलेला आहे, म्हणजे आपला मसाला छान भाजलेला आहे. आणि आपले मी मटकी शिजवून घेतलेला आहे, त्याचा आपण सूप आता टाकलेला आहे. पिवळं मिठाचा रसा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे.
आणि मटकी आपण बाजूला ठेवलेली आहे काढून. आता हे शिजत आले की आपण मटकी टाकणार आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे छान मस्त असं पेस्ट झालेलं आहे. आता तुम्हाला जेवढं पाहिजे ह्याच्यात तुम्ही तेवढं पाणी ॲड करू शकता. तर आणि आपली मिसळ म्हणलं तर थोडीशी पातळ, सॅम्पल आपलं पातळच असतं, त्याच्यामुळं पाणी तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. मटकी आहे ह्याच्यात अजून आणि फरसण पडणार आहे, त्याच्यामुळं आपलं मस्त अशी मिसळ होते. तुम्हाला जेवढी लागते मिसळ तेवढी तुम्ही ह्याच्यात पाणी टाकून बनवू शकता. तर टाकलेलं आहे आपण चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. 1-2 चमचे मीठ टाकलेलं आहे, कारण आमच्यात मिसळ जास्त करायला लागती. आम्ही आता साधारण हे कढईभर मिसळ करणार आहे, कारण मुलं खातात पोटभर, म्हणून मग आपले जास्त कसं सॅम्पल असलं ना मिसळचं तर मग आपण फरसण वगैरे नंतर टाकू शकतो. हो का, हे आता मी मटकी टाकून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. हो का, मस्त असं पाणी आता टाकून झालेलं आहे. मस्त आपली हे बघा मिसळ छान उकळी आलेली आहे. आपल्या मिसळला मटकी वगैरे टाकून झालेली आहे मैत्रिणींनो. हो का, मस्त अशी उकळी आलेली आहे आता. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे मैत्रिणींनो, ही मिसळ माझ्या छोट्या मुलांनी बनवलेली आहे. त्याला इतका स्वयंपाक करायचा भरपूर त्याला शौक आहे. त्यांनी ही मस्त अशी कोल्हापुरी मिसळ, झणझणीत मिसळ माझ्या आदित्य मुलांनी बनवलेली आहे. मग कशी वाटली नक्की कमेंट करा. नक्की आदित्यसाठी नक्की एक लाईक करा मैत्रिणींनो. बघा मस्त अशी तरीदार आपली मिसळ तयार झालेली आहे, एकदम मस्त. बघू शकता कलरसुद्धा किती छान आलेला आहे. वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. एकदम छान सगळं मस्त परफेक्ट पडलेलं आहे. लहान मुलांनी आज ही माझ्या मिसळ बनवलेली आहे, तर त्याच्यासाठी नक्की एक लाईक करा. हे बघा इकडं मस्त अशी आता हे मिसळ आपली खाण्यासाठी तयारच झालेली आहे. तर इकडं चाललेलं आहे त्याच्या आता लगबग त्याची चाललेली आहे, पाव भाजून घ्यायची लगबग सुरू आहे. बघू शकता दुकानातून जाऊन पावसुद्धा माझ्या मुलांनीच आणलेले आहे जाऊन. त्याच्या स्वयंपाक करण्याचा खूप त्याला ही आहे आवड आहे, त्याच्यामुळे तो मिसळ वगैरे असलं बनवण्यात खूप हे आहे. सगळ्या भाज्या वगैरे बनवतो. बघा ही मस्त अशी मिसळ आता आपण खायला घेतलेली आहे. इकडं सगळी तयारी ह्यांनी केलेली आहे. हो का, छान मस्त तरीदार मिसळ तयारच झालेली आहे आपली. इकडं पाव, कांदा, कोथिंबीर कापलेली आहे, फरसण घेतलेलं आहे, पाव आणलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा इकडं आता ताट सजवायचं काम चाललेलं आहे त्याचं. मग आजची ही झणझणीत मस्त अशी कोल्हापुरी मिसळ कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला नक्की कमेंट करा. आवडली असेल तर मस्त माझ्या आधीसाठी एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा टमॅटो, लिंबू कापून घेतलेला आहे, बघू शकता छान अशी एकदम मस्त जशी हॉटेलमध्ये आपल्याला मिसळ मिळती तशीच मिसळ आपण घरगुती बनवलेली आहे.
आणि एकदम कमी खर्चामध्ये. बघू शकताय बघा किती छान मस्त कलर आलेला आहे आपल्या मिसळला आज. मग आजचं मस्त अशी झणझणी कोल्हापुरी मिसळ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू अशाच एक छानशा मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो. बाय मैत्रिणींनो.